एकच नाव फिरत आहे अम्मा स्मारकाचा. ज्या अम्मा स्मारकांना घेऊन चंद्रपूर जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यात आंबेडकर चळवळीने एकच विषय येऊन राहिले, एकच विषय चर्चा चालू आहे, तो आहे अम्मा स्मारकाचा. आपण आलो आहे, आमच्यासोबत आहे अनिल रामटेकेजी, जो पीपल्स रिपब्लिकन पार्टी अध्यक्ष. अनिल भाऊ, ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्यातल्या अम्मा स्मारकांना घेऊन उद्रेक होऊन राहिले, काय नेमकं काय प्रकरण आहे?
आमचं असं म्हणणं आहे की सन्माननीय आमदारांनी आपलं कर्तव्य सर्वात पहिलं पाळायला पाहिजे. त्यांनी अम्माचं नाव द्यायचं आहे, त्यांनी द्यावं, त्यांची आई काय ना आमची आई काय, आम्हाला त्याविषयी नाराजी नाही आहे. पण जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली आणि ते आमचं दैवत्व आहेत, त्या ठिकाणी अगर ते हे अम्मा वाचनालय, अम्मा हे जे काम करत आहेत, याबद्दल आमदारांचा मी निषेध करतोय.
भाऊ, ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्यातले गांधी चौक असो, आंबेडकर दीक्षाभूमी जवळ असो, असं स्मारका घेऊन आंबेडकर चळवळीचं काय नेमकं काय उद्रेक होणार आहे?
या संदर्भात मी एवढंच म्हणेल की दीक्षाभूमी जी आहे, चंद्रपूरची दीक्षाभूमी समस्त भारतवासियांसाठी हे एक ऐतिहासिक श्रद्धास्थान आहे. त्या दीक्षाभूमीच्या प्रती आमच्या आस्था जुळलेल्या आहेत, आमच्या भावना जुळलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी 56ला दीक्षाभूमीला येऊन एक ऐतिहासिक घोषणा केली आणि त्या ठिकाणी लाखो लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्यामुळे साहजिकच तमाम भारतातील बौद्ध अनुयायांच्या बांधवांच्या आमच्या आस्था जुळलेल्या आहेत. आणि नेमकं त्याच ठिकाणी इथले चंद्रपूरचे जे आमदार आहेत जोरगेवार, त्यांनी अम्मा की पढाई या नावावर त्या ठिकाणी दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण करू पाहत आहेत. त्यामुळे निश्चितच ही निषेधार्थ बाब आहे असं मी मानतो.
भाऊ, ज्या प्रकारे आंबेडकर कॉलेजसुद्धा जे आहे आपले आंबेडकर चळवळीचे लोक चालवून राहिले आणि आंबेडकर चळवळीचे लोकसुद्धा भाजपासोबत मिळूनच हा प्रकार घडण्यात आले असे समोर येत आहे, तुमचं काय मत आहे?
मी सन्माननीय आयुक्त साहेबांशी बोललेलं आहे की आयुक्त साहेब, की तुम्ही ही परमिशन कशी काय दिली? आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दीक्षा दिली यांना हे स्थान कसं काय मिळालं? तर त्यांनी म्हटलं मला आयुक्त साहेबांनी की हा माझा मॅटर नाही आहे अनिलजी म्हणे, हा मॅटर आमदारांचा आणि ट्रस्टी जे आहेत घोटेकर साहेब यांचा. तर घोटेकर साहेबाचं फार मोठं चुकलेलं आहे की त्यांनी कमीत कमी आंबेडकर चळवळीच्या लोकांचा यातर्फे अगर ते हे करत असेल, त्यांचं कॉलेज आहे त्यांच्याबद्दल आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. पण दीक्षाभूमी हे स्वतंत्र रिपब्लिकन पक्षाची आहे, तो चाहे आठवले गटाचा असो, तो चाहे कवाडे गटाचा असो, की तो चाहे भारिप बहुजन महासंघाचा असो, कोणत्याही गटाचा असो की गवई गटाचा असो, तिथं फक्त बाबासाहेबाचं नाव पाहून आम्ही तिथं जातो ना दर्शन घेतो 15-16 ऑक्टोबरला. आणि आमदार साहेबांना तेच स्थळ का भेटलं? यांच्याकडे काय जागा नाही आहेत का आमदार साहेबांकडे? आमदार साहेबांनी आपली जागा आपल्या आईचं कुठंतरी नाव अगर त्यांना हे करायचं असेल तर का त्यांना आमचीच जागा भेटली का? हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आमदार साहेब 2 दिवसात नाही देतील तर आम्ही मोर्चे काढू आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये जाऊन बसून आम्ही न्याय मागू त्या आयुक्ताला. आणि त्या आयुक्तांनी सांगावं आम्हाला की तुम्ही हे जे प्रश्न मांडता, तुम्ही ट्रस्टी जे आहेत, अध्यक्ष जे आहेत त्यांच्याशी बोला आणि आमदाराशी बोला, तर त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी संपर्क साधायला तयार राहणार.
भाऊ, ज्या प्रकारे आंबेडकर कॉलेज असो, गांधी चौकात असो, असे आणि आंबेडकर चळवळीचे लोकांमध्ये पसरून राहिले की ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्यातील एकमेव दीक्षाभूमी पर्यटक स्थळ म्हणत आहे. आणखीन ज्या प्रकारे हा प्रकार घडण्याचा मेन उद्देश काय होता आणि आपले त्यामध्ये चळवळीचे लोकसुद्धा सामील आहे असे म्हणत आहे, आपली काय भूमिका?
निश्चितच या संदर्भात चंद्रपूर जिल्ह्यातील समस्त बौद्ध समाज या मागणीला घेऊन एक फार मोठा उद्रेक करणार आहेत. निश्चितच उद्या तुर्तास अनिल भाऊ रामटेके माजी नगरसेवक यांच्या नेतृत्वास या ठिकाणचे आयुक्त असतील, संस्थेचे संचालक असतील, मग घोटेकर साहेब असतील किंवा आमदार असतील, या संदर्भात लेखी स्वरूपात आम्ही उद्या त्यांना प्रश्न करणार आहोत. आणि हा जो अम्मा नावाचा जो इव्हेंट अलीकडे चंद्रपूर शहरात फार मोठ्या प्रमाणात चालू आहेत, निश्चितच जोरगेवार साहेबांना आईचं नाव मोठं करावं त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु ज्या कॉलेजची निर्मिती बॅरिस्टर साहेबांनी केली आपल्या हयातीमध्ये आणि एक शिक्षणाचं फार मोठं महत्त्वाचं मोठं झाडं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यांनी उभं केलेलं आहे. त्या ठिकाणी बॅरिस्टर साहेबांची साधी आतापर्यंत पाटी लावली नाही आम्ही किंवा कुठल्याही रिपब्लिकन पक्षाची त्या ठिकाणी नामोल्लेख केला नाही. परंतु जोरगेवार साहेबांनी अम्मा की पढाई या नावावर निश्चितच बौद्ध अनुयायांच्या भावना दुखवलेल्या आहेत. या अनुषंगाने आमची मागणी एवढीच आहे की तत्काळ जर यावर कारवाई केली नाही आणि ते जे स्मारक आहे ते त्या ठिकाणी हटवलं नाहीत तर आम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणचं जे स्मारक आहे अम्मा की पढाईच्या नावावर जे उभं होऊ पाहत आहेत त्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, ज्या प्रकारे आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण नगरसेवक आहे आणि किशोर जोरगेवारांचा एक प्रतिक्रिया आला होता की ज्या प्रकारे अम्मा एक व्यावसायिकाचा हे होती, व्यावसायिकाचा आणि आदर्श होती म्हणून ते स्मारकाच्या निर्माण करून येत आहे. आपण कसं यावर बघू शकता?
नाही, ते त्यांची आहे काय ना माझी आहे काय, त्याच्याबद्दल माझी नाराजी नाही आहे. त्यांनी स्वतंत्र जागा कुठेतरी घ्यावं आणि अम्माचं वाचनालय खुलावं. त्यांना हेच जागा भेटली का? त्यांना बाकीचे कोणते कॉलेज का नाही भेटले? SP college का नाही भेटलं? इंजिनिअरिंग कॉलेज का नाही भेटलं? जनता कॉलेज का नाही भेटलं? आंबेडकर कॉलेज का मिळालं? याच्या मागचा बहुत मोठा उद्देश आहे आणि त्या उद्देशाला आम्ही बिलकुल त्यांचं ते हे प्रतिक्रिया सक्सेस होऊ देणार नाही.
ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्यातले आंबेडकर चळवळीच्या लोकांच्या मध्ये जास्त जास्त आक्रमकता दिसून येत आहे, ज्या प्रकारे अम्माचा हा स्मारक उभारण्यापेक्षा येणाऱ्या काळात हा उद्रेक होणार असा प्रश्न निर्माण होत आहे. Ganesh Adur, DIG news desk, Chandrapur.